हे आहे अगारोचं blood glucose monitoring system.
Box open केल्यानंतर ही छान अशी केज आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीनं हा आहे Glucometer. त्याच्या आतमध्ये आपल्याला सेल इन्सर्ट करायचा आहे, जो की त्यांनी आपल्याला दिलेला आहे. केजमध्ये आपल्याला ब्लड सॅम्पल डिव्हाइस देण्यात आलेला आहे आणि सोबतच 50 ग्लुकोज स्ट्रिप्स, ज्या की आपल्याला दोन बॉटलमध्ये वेगवेगळ्या देण्यात आलेल्या आहेत. आणि हा आहे आपला Glucometer, ज्यामध्ये आपल्याला बेसिक सेटिंग करायची आहे, जसं की महिना, तारीख, वेळ. सोबतच आपला ज्या बॉटल स्ट्रिप्सच्या बॉटलवरचा कोड आहे, तो सुद्धा आपल्याला इथे अशा पद्धतीनं मॅनेज करायचा आहे. एकूण मिळून आपल्याला 50 निडल्स देण्यात आलेले आहेत, ज्या की ब्लड सॅम्पल डिव्हाइसमध्ये सेट करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीनं. यामध्ये 9 प्रेशर पॉईंट दिलेले आहेत, 1, 1.5, 2, 2.5 अशा पद्धतीचे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार ॲडजस्ट करू शकता. हलकं असं आपल्याला हे मागं ओढून घ्यायचं आहे आणि जिथं ऑरेंज बटन दिलेलं आहे ना, ते आपल्या बोटावरती पुढचा भाग ठेवल्यानंतर हलकं असं ते प्रेस करायचं. लगेच तुम्ही बघू शकता आपलं सॅम्पल आपल्याला मिळते आणि अगदी 5 सेकंदामध्ये इथं तुम्ही बघू शकता आपल्याला आपला रिझल्ट समजला. जेवणापूर्वी आणि जेवणानंतर असं दोन्ही पद्धतीनं तुम्ही शुगर चेक करू शकता. तुमचा संपूर्ण डाटा याच्यामध्ये सेव्ह राहतो.
प्रॉडक्ट खूप फायदेशीर आहे, उपयोगी आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून तुम्ही हे प्रॉडक्ट खरेदी करू शकता.